राज ठाकरेंनी चारकोपमधील महेंद्र चव्हाण आणि नंदिनी चव्हाण या बापलेकीच्या वयाचा गोळाचा मुद्दा सुद्धा समोर आणला आणि या दोन्ही मतदारांचा पत्ता म्हणून कांदिवलीमधील शिवनेरी चाळ येथील उल्लेख आहे. मात्र पुढारी न्यूजनं प्रत्यक्ष पाहणी केल्यानंतर त्या पत्त्यावर महेंद्र चव्हाण आणि नंदिनी चव्हाण अशा नावाचं कुणीही वास्तव्यास नसल्याचं समोर आलंय.
पत्रकार परिषदमध्ये राज ठाकरे यांनी आरोप केलेला आहे की कांदिवली पश्चिम येथील जे मतदार यादी या मतदार यादीमध्ये घोळ झालेला आहे. जे मतदार यादीमध्ये जे पत्ता दिलेला आहे त्या ॲड्रेसवरच ते नोंद करण्यात आलेली आहे. मात्र आपल्यासोबत बोलण्यासाठी काही स्थानिक लोक आहेत, तर त्यांच्याकडूनच आपण जाणून घेऊया. ताई, काय सांगाल, या पत्त्यावर जे ॲड्रेस दिलेला आहे त्या पत्त्यामध्ये नंदिनी चौहान म्हणून राहतात असे आरोप करण्यात आले, काय सांगाल?
ती इथं 20-25 वर्ष झाली राहत नाही. नंदिनी महेंद्र चव्हाण राहत नाही.
पत्त्यावर नंदिनी चौहान, महेंद्र चौहान राहतात, काय सांगाल त्यावर?
माझं नाव कमल प्रवीण राजगोळे. मी 20-25 वर्षे झाली राहतो. स्थायिक रूम स्वतःची आहे. इथं नंदिनी महेंद्र चव्हाण राहत नाही.
अशी काही व्यक्तींचे नाव आहे का जी येथे राहतात अशी?
नाही.
Camera person Surendra Sapi, Mallikarjun, Pudhari news, Mumbai.